तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Hiwarkhed येथेच नव्हे तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात महालक्ष्मी माता गौरी आगमन अडीच दिवसासाठी करण्यात येते. महालक्ष्मीच्या आगमनाने शेतकऱ्याचे घरात धनधान्य पीक अदला पैशाची कमतरता भासत नाही. अशा या महालक्ष्मी माता नवसाप्रमाणे श्रीमंत गरीब भेदभाव न करता स्थापन होतात. दर दहा दिवसाचे गणपती उत्सवात गौरीचे अडीच दिवसाचे आगमन हा संतिवाराप्रमाणे ज्याचे घरी स्थापना होते तिथे त्यांना पंचपक्वान, भोगलाडू, मिष्ठान्न, बत्तीस प्रकारचे नैवेद्यातील प्रकार, सोळा प्रकारचे मिक्स भाजी तसेच आवडीचं ज्वारीच्या पिठाचे आंबील, त्यावर गूळ, तूप असे नाना प्रकारचे बत्तीस प्रकारचे भोजन तयार करून त्यांना जेवण महालक्ष्मी स्थापना घरी असते. त्यानंतर सर्व गावातील आमंत्रितांना महाप्रसादाला बोलावले जाते. जेवताना महाप्रसादाच्या अन्नाचा कणही कुणी उष्ट्या पत्रवाळीत ठेवत नाही, तर जेवणानंतर हात धुण्यासाठी सुद्धा लहान समुद्र म्हणून खोदलेल्या खड्ड्यातच हात धुतात. इतके पवित्र या महालक्ष्मी महाप्रसादास असते. काल सोमवारला हिवरखेड शहरात सुद्धा विविध ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते आणि आज ज्येष्ठा गौरीचे संध्याकाळी विसर्जन करण्यात येणार आहे. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.